नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे आपलं पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसच्या Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपल्याला पूर्ण महाराष्ट्रातून Yogesh Tapre यूट्यूब चॅनलला प्रतिसाद येत आहे आणि आपल्यापर्यंत नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघण्याकरता आणि सर्व महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हे माहिती होण्याकरता आपण व्हिडिओ टाकत असतो. मित्रांनो, आज आपण मोठ्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. मित्रांनो, चला आज आपण मोठ्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती बघूया. हे बघा, आपल्याकडे महिंद्रा युवो 575 2016चा मॉडेल अवेलेबल आहे. मित्रांनो, खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे. या ट्रॅक्टरची फायनल किंमत 4 लाख रुपये आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 744 2020चा हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा 2020चा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा 575 साधा स्टेरिंग 2010चा हा ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. टायर कंडिशन चांगले आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. पेपर ओके आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज 744 FE 2019चा ट्रॅक्टर आहे. 4 स्टारमध्ये पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. पेपर ओके आहे. यानंतर आपल्याकडे 475 महिंद्रा 2019चा, मागचे टायर चांगले आहे मित्रांनो, समोरचे टायर टाकणं पडणार आहे. यानंतर हा ट्रॅक्टर पण आपल्याला पॉवर स्टेरिंग ऑइल ब्रेक मिळेल. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 735 XT 2016चा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे हा पण. यानंतर आपल्याकडे स्वराज 735 XT 2019चा हा पण tractor power steering oil brake आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. टायर कंडिशन म्हणजे नवेच टायर टाकलेले आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज 735 XT 2023चा power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे new Holland 4710 power steering oil brake 2016चा tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 744 एक्सम. बऱ्याच अशा कस्टमरचे आपल्याला फोन येत असतात की 44 एक्सम आहे का? हा ट्रॅक्टर 44 एक्सम आहे, 2016चा, power steering oil brake, sorry 2017चा tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे 585 2017चा power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे मॅसी 241 2016चा model, power steering oil brake आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर मित्रांनो आपल्याकडे स्वराज 735 XT साधा स्टेअरिंग ऑइल ब्रेक 2016चा ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपल्याकडे सोनालिका RX 42 2014 power steering oil brake, हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3.30मध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे एक सोनालिका RX 42 हा 2013चा मॉडेल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 855, हा 855 ट्रॅक्टर 2021चा आहे. Power steering oil brake, 5 star model आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता 16च्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे, खूप चांगल्या कंडिशनमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,75,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे 575 2021चा केसिंग टायरमध्ये हा पण ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा tractor power steering oil brake आहे. यानंतर स्वराज 735 XT auto power 2023चा मॉडेल आहे मित्रांनो. हा पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर पण आपल्याला 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, 2023चा मॉडेल. यानंतर आपल्याकडे महिंद्रा 475 हा ट्रॅक्टर कालच आलेला आहे मित्रांनो. याचे रेट सांगता येणार नाही. यानंतर आपल्याकडे सोनालिका 2021चा छत्रपती मॉडेल, हा पण चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे महिंद्रा 575 2014चा power steering oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,25,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे पॉवर ट्रॅक आहे. हा आपल्याकडे महिंद्रा 575 2016चा मॉडल आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,75,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2016चा मॉडल आहे, पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. हे आपल्याकडे जसे पेपर आहे तशामध्ये पण 2006चा हा 475 ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे जसे पेपर आहे तशामध्ये जुने मॉडल आहे, 1 लाख 1.25 लाख ते 1.5 लाख दरम्यान. हा 575 ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. 2002चा मॉडल आहे, चांगल्या कंडिशनमध्ये. यानंतर स्वराज 744 हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे, 2000 मॉडल आहे. यानंतर आपल्याकडे एक फार्मट्रॅक आहे. हा ट्रॅक्टर ब्लास्टिंगसाठी खूप चालतो मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,10,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे हा स्वराज 855 हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हे ट्रॅक्टर चालू कंडिशनमध्ये आहे मित्रांनो. त्यानंतर आपल्याकडे स्वराज 735 FE 2005चा मॉडल खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी 241 हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. 2007चा मॉडल आहे, जयश्रीमध्ये पॅन्ट्री ड्राईव्ह. त्यानंतर आपल्याकडे महिंद्रा 575 2017चा हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,25,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. खूप चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. आपल्याकडे 2003चा एक 575 ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,20,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. त्यानंतर पॉवर ट्रॅक 445 2012चा हा ट्रॅक्टर आपल्याला 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. साधा स्टेअरिंग ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे. त्यानंतर हा ट्रॅक्टर आपल्याला 1 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. 575 2000 मॉडल, 2002 मॉडल. त्यानंतर आपल्याकडे एक स्वराज 744 2018चा खूप चांगल्या कंडिशनमध्ये टायर आहे, 4 स्टार ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3 स्टार ट्रॅक्टर आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे 575 2018चा पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक हा ट्रॅक्टर आपल्याला 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे मॅसी 5245 2006चा हा ट्रॅक्टर आपल्याला जसे आहे तसे पेपरमध्ये 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. हा स्वराज 742 FE 2017चा power steering oil brake tractor आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे सोनालिका MM 41 हा ट्रॅक्टर आलेला आहे. हा ट्रॅक्टर कालच आलेला आहे मित्रांनो, याचे रेट नंतर सांगता येईल. त्यानंतर आपल्याकडे स्वराज 744 XT tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. यानंतर आपल्याकडे 2022चा 744 XT आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे हा. हा 44 XT reverse PTO पण आहे, 2021चा पण 2022चा पण. यानंतर आपल्याकडे एक 575 2006चा आहे रिपेंटमध्ये. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडे स्वराज 843 2017चा हा ट्रॅक्टर आपल्याला 3,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे मित्रांनो. Power steering oil brake tractor आहे. यानंतर स्वराज 735 XT tractor आहे आपल्याकडे, तुम्ही बघू शकता. हा 2019चा ट्रॅक्टर आहे, 4,50,000 रुपये आपले रेट आहे. आपल्याकडे असे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. पॉवर ट्रॅक स्वराज 744, सोनालिका 742 XT, हे सोनालिका RX 47 2015चा मॉडेल आहे मित्रांनो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. Power steering oil brake tractor आहे. हा अर्जुन 605 आपल्याला फायनल 2 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. 2009चा मॉडेल आहे मित्रांनो. आपल्याकडे 2 हप्त्यापूर्वी जे व्हिडिओ टाकलेला आहे त्यामध्ये छोटे ट्रॅक्टर तुम्हाला दाखवले होते, त्यापैकी हे ट्रॅक्टर आपल्याकडे आता सध्या आहे. त्यातले 4-5 ट्रॅक्टर विकलेले आहे. त्यापैकी आपल्याकडे हा कुबोटा 2441, हा 27 HP VST Mitsubishi. त्यानंतर आपल्याकडे हा 2019चा 27 HP Swaraj 717 VST 2014चा 22 HP, 21 HP 2021चा Kubota, Massey 6028 2018चा. त्यानंतर 2016चा कुबोटा 2441 म्हणजे 24 HP. त्यानंतर 2018चा 22 HP VST, 27 HP VST. त्यानंतर 2018चा 22 HP VST.
हा 2021चा 21 HP Kubota, हा 2016चा कुबोटा आहे. त्यानंतर VST 22 HPमध्ये 2016चा कॅप्टन ट्रॅक्टर आहे 2019चा. आणि स्वराज 724मध्ये हा 2019चा स्वराज 724 पॉवर स्टेअरिंग ऑइल ब्रेक. यानंतर आपल्याकडे आहे हे 2018चा एक स्वराज 724 आहे. एवढे ट्रॅक्टर आपल्याकडे सध्या छोट्यामध्ये पण अवेलेबल आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. आणि छोट्यामध्ये 22 HP जर सोनालिका लागत असेल तर हा 22 HP आपल्याकडे सोनालिका अवेलेबल आहे. 1,50,000 रुपयात हा ट्रॅक्टर द्यायचा आहे 2017चा. असे आपल्याकडे भरपूर ट्रॅक्टर आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. खूप चांगल्या कंडिशनमध्ये बी ट्रॅक्टर आहे. जवळपास 180 ट्रॅक्टरचा स्टॉक सध्या पण अवेलेबल आहे मित्रांनो. आपल्याकडे ट्रॅक्टर जातात येतात, भरपूर असे ट्रॅक्टर आपल्याकडे येणं जाणं चालूच असते. हे बघू शकता तुम्ही. महिंद्रा युवो 475, हा 475, मॅशी 241 9000. हा न्यू हॉलँड 2006चा ट्रॅक्टर आहे, 1.5 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. कोणाला घ्यायचा असेल तर आपण बघा, जसे आहे तशा पेपरमध्ये. टायर पण खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. 3230 हा न्यू हॉलँड आहे. हा पॉवर ट्रॅक 2020चा 4 लाख रुपयामध्ये द्यायचा. हा एक 2020चा 44 XT, 2017चा 744 FE 575 2011चा हा ट्रॅक्टर आपल्याला 2.20मध्ये द्यायचा आहे. असे आपल्याकडे भरपूर स्टॉक अवेलेबल आहे मित्रांनो. ज्यांना कोणाला घ्यायचा असेल त्यांनी आपल्या पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला येऊन अवश्य भेट द्या मित्रांनो. जालना येथे राजूर चौफुलीला आपला गोडाऊन आहे. आणि मित्रांनो, मी जे ट्रॅक्टर दाखवले तुम्हाला 2012च्या नंतर जे ट्रॅक्टर आहे त्या टोटल ट्रॅक्टरवर आपल्याला लोन जर करायचं असेल कोणत्या शेतकरी बांधवाला तर लोन पण आपण करून देऊ शकतो मित्रांनो. लोनसाठी सिबिल ओके पाहिजे, 2-3 एकरचा 7/12 पाहिजे, आधार कार्ड, पॅन कार्ड, बँकेचं चेकबुक, पासबुक हे आपल्याला असणं आवश्यक आहे मित्रांनो. तुम्ही तुमच्या पद्धतीनं आपण लोन करून घेऊ शकता मित्रांनो. आणि कॉन्टॅक्टसाठी हे बघा, तुम्हाला मी आमचे पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसचे जे मोबाईल नंबर आहे, आमचे मुळे मामा, त्यानंतर मी स्वतः Yogesh Tapre, विलास कोले, हे आपले ट्रॅक्टर खरेदी विक्रीसाठी हे जे नंबर आहे हे तुम्ही बघू शकता. आणि आपण या स्क्रीनवर पण 2 नंबर दिलेले आहे मित्रांनो. आपलं राजूर चौफुली इथे गोडाऊन आहे, शौर्य रिसॉर्ट लॉन्सच्या बाजूला हा पत्ता आहे आपला. हा राजूर रोड आहे मित्रांनो.
तर मित्रांनो, आपण Yogesh Tapre यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा आपल्या मित्राला, नातेवाईकाला कोणाला ट्रॅक्टर घ्यायचा असेल तर आपण हे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आपले जे Yogesh Tapre यूट्यूब चॅनल आहे या चॅनलला शेअर, सबस्क्राईब, लाईक अवश्य करा मित्रांनो. धन्यवाद.